जुन्नर तालुक्यामध्ये जे नारंगाव आहे, नारंगडाच्या पायथ्याला जो आपला आदिवासी भिल समाज राहत होता, त्यांची घरं पाडली JCB घेऊन, 101 JCB फिरवले, जे पाणी होतं, जे विहिरी गाडल्या. हे आंदोलन पूर्ण तालुक्यासाठी नाही तर जिल्ह्यासाठी नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रातून विविध अनेक संघटन इथं पाठिंबा देण्यासाठी आले आहे. अकोले तालुका नगर अध्यक्ष भरतभाऊ तरपाडे हे सुद्धा आपल्याला पाठिंबा द्यायला आले आहे बिरसा ब्रिगेडचे. तसेच बिरसा ब्रिगेड अकोला तालुका इथं पाठिंबा द्यायला आले आहे. बिरसा ब्रिगेड संतोष भाऊ सुपे, खेड तालुका, ही चळवळ ही आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले आहे. मावळची बिरसा ब्रिगेड तीही पाठिंबा देण्यासाठी आले आहे. जुन्नरची बिरसा ब्रिगेड बाळासाहेब दराडे अनेक कार्यकर्ते घेऊन पाठिंबा देण्यासाठी आले आहे. तसेच अकोला तालुका राया ठाकर समाजसेवा संघटना महाराष्ट्र राज्य मेंगाळ साहेब हेही कार्यकर्ते घेऊन इथं पाठिंबा देण्यासाठी आले. तर हे महाराष्ट्र राज्य कृष्णाभाऊ गोयरे, राया ठाकर समाजसेवा संघटना अध्यक्ष, तेही पाठिंबा देण्यासाठी इथं आले आहे. आंबेडकर राईट पार्टी ही आपल्याला पाठिंबा देण्यासाठी इथं आली आहे. तसेच मुंबईवरून ज्या आपल्या आदिवासी कार्यकर्ते आहे संगीताताई तळपे, या बिरसा ब्रिगेडच्या मातृशक्ती, त्याही आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले. पुणे जिल्ह्याच्या मातृशक्ती उमाताई मते याही आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले आहे. तसेच आपले सर्व संघटना के ग्रुप अकोला तालुका भरत तडपडे, आपलं भरत तडपडे हेही पाठिंबा देण्यासाठी आले. तसेच जुन्नर तालुका के ग्रुप तुषार सांगडे हेही पाठिंबा देण्यासाठी आले. एकच नाही तर अनेक संघटना आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आले. या आंदोलन जर आपल्याला हा न्याय जर भेटला नाही तर आपली शेवटची भूमिका असेल ती असेल बंड. आणि ते काय बंड आहे ते तुम्ही ओळखून घ्या.
यानंतर जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती राहील का आपण या ठिकाणी आंदोलन करताना मार्गदर्शन करावं.
पोरं बाहेर काढले.